नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीत घरफोडी, पाच लाखाचा मुद्देमाल लंपास. निपाणी अकोळ रोडवरील हुडको कॉलनी येथील दोन बंद बंगले आणि बाजूस असणाऱ्या के एल ई डी फार्मसी महा महाविद्यालयात चोरीचा प्रयत्न झाला आहे. तर एका बंगल्यातून चोरट्यांनी दोन किलो चांदी, अडीच तोळे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा पाच लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल लंपास केला आहे. शनिवारी पहाटे हा चोरीचा प्रकार घडला असून सदर परिवार पुण्याला गेला होता, तर महाविद्यालयाला रविवारी सुट्टी असल्याने सोमवारी उघडकीस आला. याबाबत बसवेश्वर चौक पोलिसात घटना नोंद करण्यात आली आहे. हत्यारासह पाच चोरटे सी सी टी व्हीत दिसून आले आहेत. प्रकाश वराळे हे परिवारासह पुणे येथे मुलीकडे गेले होते. दरम्यान शनिवारी पहाटे तीन वाजता चोरट्यांनी दरवाजा फोडून घरातील तिजोरी ड्रावर फोडून तिजोरीतील दहा ग्रॅम सोन्याचे दागिने, ब्रॅसलेट, दहा ग्रॅमचा रिंगा, पाच ग्रॅमच्या अंगठी असे अडीच तोळे सोन्याचे दागिने तसेच चांदीचा मग, ग्लास, दोन दिवे, दोन वाट्या, दोन चमचे, वाटी, दिवा, पैंजण, तीन करंडा, चांदीचे फूल असे दोन किलो चांदीचे साहित्य आणि रोख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास झाला आहे. या प्रकरणी अक्षय प्र प्रकाश वराळे यांनी फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान यांच्या यांच्याच बंगल्याच्या दोन भाडेकरूंचाही खोल्या फोडण्यात आल्या होता. मात्र या ठिकाणी काही मिळून आलेली नाही. शेजारील आर बी पाटील हेही आपल्या मुलाकडे पुण्याला असल्याने त्यांचाही बंगला फोडण्यात आला आहे. मात्र त्या ठिकाणी काही मिळून आलेले नाही. त्यानंतर चोरट्यांनी पाठीमागील बाजूस असणाऱ्या के एल ई फार्मसी महाविद्यालयाच्या आवारात असणाऱ्या B B A B C A महाविद्यालयातील अनेक खोल्या आणि कार्यालय फोडले आहेत. सर्व साहित्य विस्कटले आहेत. मात्र या ठिकाणी चोरट्यांना काहीही सापडले नाही. याचीही नोंद बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात झाली आहे. पंधरा दिवसापूर्वी पाच जणांचा टोळीने नजीकच्या औद्योगिक औद्योगिक वसाहतीतील सहा कारखाने फोडले होते. याही वेळी पाच जणांचे टोळकी सी सी टी व्हीतील दिसून आले आहेत. त्यांच्याजवळ कोयत्यासारखे हत्यारे दिसून आले आहेत. त्यामुळे नागरिकात घबराट निर्माण झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.